तर पंतप्रधान Narendra Modi आज सोलापूर दौऱ्यावर आहेत आणि सकाळी 10:30 वाजता पंतप्रधान मोदी यांचं सोलापूरमध्ये आगमन होणार आहे. मोदींच्या हस्ते वृक्षारोपण केलं जाणार आहे. त्यानंतर रे नगर मॉडेल हाऊसची पाहणी करून विडी कामगारांशी ते संवाद साधणार आहेत. या संवादानंतर पंतप्रधान मोदींच्या हस्ते देशातील सर्वात मोठ्या गृह प्रकल्पाचं लोकार्पण केलं जाणार आहे आणि यावेळी एकूण 15,000 घरकुलांचं वाटप केलं जाणार आहे. या घरकुलांमुळे असंघटित क्षेत्रातील 30,000 कामगारांच्या घरकुलाचं स्वप्न साकार होणार आहे. पंतप्रधान मोदी यांचा दीड तासाचा एकूण हा दौरा आहे आणि यावेळी केंद्रीय गृहनिर्माण मंत्री हरदीप सिंग पुरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपालही उपस्थित असणार आहेत. आणि विशेष म्हणजे महिनाभरामध्ये मोदी आता दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या आज दौऱ्यावर येतात. तर पंतप्रधानांचा आजचा हा दौरा नेमका कसा असणार आहे, काय वैशिष्ट्ये आहेत पाहूया. सोलापूर दौऱ्यावर पंतप्रधान सकाळी 10:30 वाजता त्यांचं सोलापूरमध्ये आगमन होईल. सोलापुरातल्या रेनगरमधल्या विविध प्रकल्पांचा शुभारंभ 10:45 ते दुपारी 12 वाजेदरम्यान होईल. दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी सोलापूरमधून बंगळुरूकडे पंतप्रधान रवाना होणार आहेत.